बघा, एने एक मोबाईल बीला वीस टक्के नफ्यानं विकला, तोच मोबाईल बीने सीला पंचवीस टक्के नफ्यानं विकला. जर तो मोबाईल सीला पंधरा हजार रुपयास मिळाला तर त्या मोबाईलची मूळ किंमत. प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हे जे पंधरा हजार रक्कम दर्शवतो, सीला पंधरा हजार रुपयास तो मिळाला, म्हणजे ही पंधरा हजार रुपये काय आहे? या पंधरा हजाराचं वर्णन असं लेकरांनो की ही पंधरा हजार रुपये सी ची खरेदी आणि पंधरा हजार रुपये अर्थात ही बी ची विक्री, या बी न सी ला विकल्या असल्यामुळे. मग विक्री पंधरा हजार, एक सूत्र आम्ही अभ्यासलं की विक्री गुणिला शंभर भागीला शंभर अधिक प्रस्तुत व्यवहारामध्ये झालेला शेकडा नफा. या बी न सी ला पंचवीस टक्के नफ्यानं तो मोबाईल विकला आणि सी ला तो पंधरा हजार रुपयात मिळाला. म्हणजे हे पंधरा हजार बी ची विक्री तर सी ची खरेदी. नफा किती घेतला बी न? पंचवीस टक्के. मांडत असताना शंभर सोबत तो अधिक स्वरूपात हे पंधरा हजार याच्यासोबत गुणीला शंभर, छेदस्थानी ही बेरीज एकशे पंचवीस. लेकरांनो, हा भाग जातो एकशे वीस न. मग आता एकशे वीस गुणीला शंभर अर्थात हा गुणाकार बारा हजार रुपये. हे काय सापडते हो उत्तर? हे जे उत्तर सापडलं ही आम्हाला आता बी ची खरेदी सापडली. बी ची खरेदी सापडली. गोष्टी लक्षात घ्या. आता दुसरा व्यवहार पडताळा, जसं की एने एक मोबाईल बी ला वीस टक्क्याने विकला.
म्हणजे हे जे प्राप्त झालेलं उत्तर बारा हजार ही बीची खरेदी सर. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, हे बारा हजार रुपये म्हणजे या ए ची ही विक्री आहे बीला केलेली. लक्षात घ्या, ए ने एक मोबाईल बीला वीस टक्के नफ्यानं विकला, म्हणजे ए ची ही विक्री तर ही बी ची बारा हजार रुपये काय खरेदी. ए न कसा विकला बीला? वीस टक्के नफ्यानं. त्या मोबाईलची मूळ किंमत म्हणजे ए न पूर्वी तो मोबाईल किती रुपयाला घेतला असेल असा प्रश्न. मूळ किंमत मोबाईलची काढायची. इथं बारा हजार विक्री किंमत सोबत गुणीला शंभर भागीला शंभर सोबत ए आणि बी चा व्यवहार वीस टक्के नफ्याचा, ए न बीला वीस टक्के नफ्याला विकला म्हणून हे वीस, बारा हजार याच्यासोबत गुणीला शंभर भागीला ही बेरीज एकशे वीस, हा एकशे वीस एक एकशे वीस भाग गेला, हे उरले दोन शून्य एक वर टाकून द्या, म्हणजे शंभर गुणीला शंभर. लेकरांनो हा गुणाकार म्हणजे एकावर चार शून्य अर्थात दहा हजार रुपये ही एची खरेदी. अर्थातच त्या मोबाईलची मूळ किंमत. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त. लेकरांनो, ग्रुपमध्ये माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. हा माझा अभिनव उपक्रम म्हणून गोरगरीब लेकरांच्या हितासाठीचा, त्यांच्या यशासाठीचा. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती मनामध्ये उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.